मित्रांनो, आज आपण कुठं आलोय तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये फिशेस फार्मिंग या ठिकाणी केलं आणि fish farming केलं. त्यांचं नाव आहे काय तर फिशेस फार्मिंग म्हणून आहे. तर आपल्याला हे तोंडोलीमध्ये मित्रांनो पाहायला मिळतं. तर याच्या आपल्यासोबत ऑनर आहेत, तर त्यांचं नाव पहिल्यांदा जाणून घेऊ.
माझं नाव आहे मयूर मोहिते. माझं वय वर्ष आहे 27 वर्ष आणि मी तोंडवली गावचा रहिवासी असून मी चालू केले आहे fish farming. त्यामध्ये दोन प्रकारच्या fish farming आम्ही करतो. एक red tilapia, black tilapia असे दोन प्रकारचे आमचे मासे आहेत आणि अजून तिसरा एक चालू केलेला आहे, त्यामध्ये आहे फंगासियस. अशा प्रकारचे आम्ही fish farming चालू केलेले आहे.
तर हा जो तुम्ही सेटअप या ठिकाणी उभा केलेला, जवळजवळ मी आता जर पाहिलं तर 5 टँक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
ओके.
जवळजवळ 5 ते 6 टँक असतील.
हां.
परंतु ही जी तुम्ही सुरुवात या ठिकाणी केलेली आहे, तर ही कधी आपण सुरुवात केलेली आहे?
ह्याची सुरुवात ना पहिल्यांदा याचं प्रशिक्षण घ्यायला लागतंय. म्हणजे तुम्हाला जर चालू करायचं असेल, म्हणजे पहिल्यापासून जर तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आधी पहिल्यांदा की कोणी केलं असेल तर तिथे जाऊन आधी चौकशी करून किंवा त्याचे प्रशिक्षण मिळते पुण्यामध्ये, ते पूर्ण प्रशिक्षण घेऊन नंतर तुम्ही चालू करावं.
अच्छा, म्हणजे पुण्यामध्ये प्रशिक्षण घेऊ शकता किंवा समजा तुम्ही केलंय किंवा अन्य कोणी जर केलं असेल तर त्या तिथं जाऊन आपण आधी पाहिलं पाहिजे की मासा म्हणजे फीड कसं दिलं पाहिजे, स्ट्रक्चर कसं असावं, प्रत्येक गोष्ट बारकाव्याने पाहिलं पाहिजे.
पूर्ण माहिती. ओके, हां,
तर तुम्ही आता जर पाहिलं तर हे किती वर्षापासून केलेलं आहे सर्वसाधारण?
बरोबर. याला आता साधारणतः 5 वर्ष झाली.
5 वर्ष कंप्लीट. पण सुरुवातीला तुम्ही ज्यावेळी केलं तर तुम्हाला काय समस्या जाणवल्या की सुरुवातीला टँकची उभारणी केली तुम्ही?
त्या ठिकाणी ना आम्हाला समस्या अशी जाणवली नाही शक्यतो, का तर आम्ही आधी पूर्णपणे माहिती घेतली त्याची.
हा, अच्छा,
माहिती घेतल्यामुळे आम्हाला खूप असं की समजलं पहिल्यांदा की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे.
नाही केला पाहिजे. हा,
पहिल्यांदा जेव्हा आम्ही उभारणी करायला गेलो तर तेव्हा 20,000 लिटरचे टँक करावेत असे आम्हाला भरपूर जणांनी सांगितलं. परत नंतर आम्ही थोडासा रिसर्च केल्यानंतर समजलं की आम्हाला जरा मोठे टँक जर तयार केले तर त्यामध्ये आम्हाला थोडंसं जास्त स्टॉकिंग वगैरे करता येईल.
बरोबर आहे. सुरुवातीला खर्च जरी जास्त आला तरी ते पुढे आपल्या फायद्याचे.
जास्त हां, फायद्यात आहे. तर त्यासाठी त्या दृष्टिकोनात आम्ही मोठे टँक बांधायचा निर्णय घेतला. म्हणजे हे आम्हाला दुसऱ्यांचं जेव्हा आम्ही पाहिलं तेव्हा आम्हाला समजलं की आम्हाला काय करायला पाहिजे.
तर सुरुवातीला करणार आहे तो एक काय करणार, 10,000 लिटरचा टँक करणार, परंतु असं न करता आपल्याला ही किती कॅपॅसिटी आहे या टँकची?
हां, आत्ता ह्या कपॅसिटी 80,000 लिटरची कपॅसिटी आहे ह्याची. त्यामध्ये साधारणतः 2 टन मासा निघतो एका टँकमधून साधारणतः 8 महिन्यामध्ये.
एका टँकमध्ये 8 महिन्यामध्ये 2 टन.
हां,
तर आता 2 टन ह्यामध्ये मासा निघतो. जर स्ट्रक्चर आपण पाहिलं तर वरतून खाली जर स्ट्रक्चर पाहिलं तर सुरुवातीला आपण पाहायचं म्हणलं तर हे जे आपल्याला बांधकाम पाहायला मिळतं हे का गरजेचं आहे?
कारण हा एक सपोर्ट जातो की हे ज्या हे लावले मेश लावलेलं आहे त्या मेशला पूर्णपणे ह्याचा सपोर्ट आहे, प्रोटेक्ट करते.
अच्छा, आतमध्ये प्रोटेक्ट करते. हा,
आणि खालून खालून एक साधारणतः जमीन लेवलच्या खाली थोडं 2 फूट पूर्णपणे प्लॅस्टर करून घेतलेलं आहे जेणे खालच्या बाजूला खाली, आणि मधोमध बरोबर स्लोप दिलेला आहे प्रत्येक टँकला.
खालच्या बाजूला पूर्ण टँकच्या खाली.
कारण त्याच्यातून कसं असतं, जेव्हा माशांची विष्ठा वगैरे असते ती ॲक्युमुलेट झाली पाहिजे एका ठिकाणी आणि ती ॲक्युमुलेट होऊन बाहेर बाहेर पडावी, त्यासाठी एक सिंक काढलेला आहे खालूनच, म्हणजे तो बाहेर ड्रेन होणार प्रत्येक माशा.
अच्छा, ते अंडरग्राऊंड पूर्ण केलेलं,
डे टू डे लाईफमध्ये ते आपल्याला घाण विष्ठा वगैरे असते ते काढावी लागते बाहेर डे टू डे.
कारण त्या माशांना त्याचा इफेक्ट सुद्धा होत असणार.
ते इफेक्ट पण, हा इफेक्ट होतो, त्यामुळेच आपण काय करतो, तो पूर्णपणे विष्ठा बाहेर काढायचा.
त्याचबरोबर सर्वात महत्वाचा प्रश्न काय आहे, तर यामध्ये जे आपण पाण्याचा साठा करून ठेवत असतो, बरोबर का?
हा.
तर हे पाणी वारंवार बदलणं गरजेचं आहे का, किंवा किती दिवसानंतर आपण बदलू शकतो?
हा, त्याचा एक रेशो आहे. साधारणतः ना तुम्हाला 15 दिवसाला चेंज केलं तर चालतं. म्हणजे त्यामध्ये दोन प्रकार आता हा आहे सिस्टीम bioflock सिस्टीम आहे.
हा बरोबर.
bioflock म्हणजे काय की साधारणतः आपण त्यामध्ये फ्लॉक बनवला जातो. फ्लॉक म्हणजे काय असतो, एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो की माशांची जी विष्ठा असते तो फ्लॉक खातो आणि नंतर तो मोठा होतो आणि तेच नंतर मासे खातात, म्हणजे रिसायकल होत राहतं ते मध्ये.
अच्छा, पूर्ण. हा,
हा, पण कसं असतं, माशांची विष्ठा पूर्णपणे खाल्ली जात नाही, ती कुठेतरी ड्रेन झालीच पाहिजे. थोड्या प्रमाणात खाणार तो मायक्रो ऑर्गॅनिझम, बाकीची ड्रेन होते. मग तो मायक्रो ऑर्गॅनिझम मोठा झाला की नंतर ते मासे खातात, म्हणजे पाणी पण म्हणजे हे होत जाते, रेग्युलेट म्हणजे सर्क्युलेट होत राहते. आणि साधारणतः म्हणजे 15 दिवसाला आपण चेंज करतो, 15% पाणी चेंज करतो 15 दिवसानंतर.
म्हणजे पूर्ण टँक न बदलता 15% फक्त पाणी आपल्याला, आणि ते पण तुम्ही खालूनच ऑटोमॅटिकच पाणी सगळं केलं सिस्टम.
15% पाणी चेंज करायचं ऑटोमॅटिकच. हा बरोबर.
त्याचबरोबर वरती ही जाळी आपण लावलेली आहे, ह्या जाळीचं काय आपल्याला म्हणजे
ह्या जाळीचा असा उपयोग होतोय की पक्षी वगैरे आतमध्ये जाऊ शकत नाहीत, माशांना त्रास देऊ शकत नाहीत, त्यासाठी आपण ही जाळी लावलेली आहे.
हा
अशा कोणत्याही प्रकारचा पक्षी आत एकदम जाऊ शकत नाही त्यामध्ये, वरतून प्रोटेक्शनसाठी.
वरतून तर आपण वर प्रोटेक्शन मध्ये वर शेड वगैरे करू शकतो का? काय गरज नाही,
शेड वगैरे करायची गरज नाही, केलं तरी उत्तम, नाही केलं तरी ओके.
ओपनला करू शकतो, केलं तर चालतंय. अशा प्रकारे जाळी आपलं कमी खर्चामध्ये होऊन जात.
हा, कमी खर्चामध्ये करू शकतो आपण.
आपण पाहिलं की टँक मधनं आपण पाणी जे आउटलेट करत असतो 15% आसपास काहीतरी, हा, तर ते पाणी आपण इथं आणलं जातं, तर कशा प्रकारे काय सिस्टम इथं केलेलं आहे?
ओके. यामध्ये ना सिस्टीम अशी केलेली आहे की प्रत्येक आता आपले मोठे आहेत 80,000 लिटरचे टँक, ते आपल्याकडे 4 आहेत.
अच्छा,
तर चार टँक आहेत ना, त्याचे ड्रेनेज इथं काढलेले आहे आपण ह्या ह्या खोल ओव्हरऑल इथं केलेले आहे.
पूर्ण ओव्हरऑल सगळं इथं घेतलं,
तर ह्या ह्या पाण्याचा दोन प्रकारे आपण उपयोग करू शकतो. म्हणजे एक आपण स्टोअर पण करू शकतो इथे आणि नंतर हे हे पाणी आपण शेतीसाठी वापरू शकतो. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहे ना तुम्हाला म्हणजे जे शेती उपयुक्त खनिज असतात ना, पोटॅशियम किंवा आपण मॅग्नेशियम ह्या प्रकारचे जे काय शेतीसाठी लागतं ते पूर्ण ह्याच्यात अवेलेबल आहे.
मॅग्नेशियम असो,
हे पाणी आपण पूर्ण शेतीला वापरू शकतो. त्यामुळे शेतीमध्ये आपण म्हणजे 2x असं म्हणू शकता की याचा फायदा होतोय त्यामध्ये.
म्हणजे बाजारातून मॅग्नेशियम सल्फेट वगैरे आणण्याची गरज नाही बाबा. हे जर पाणी आपण सोडत असलो ड्रिप मधून वगैरे तर काय सुद्धा गरज नाही आणि वाढू शकते.
गरज नाही वापर. हा बरोबर. शेतीची गुणवत्ता ह्यामुळे एक नंबर होते.
आणि त्याचबरोबर ही म्हणजे पाणी बाहेर काढण्यासाठी तुम्ही मोटरचा देखील वापर केलेला दिसतो याच्यात. तर हा खड्डा किती खोल आहे सर्वसाधारण?
हा बरोबर. साधारणतः हा 5 फूट आहे.
5 फूट खोल खड्डा आपल्याला पाहायला मिळतो आणि टोटल टँकचं पाणी या ठिकाणी आणलेलं आहे.
खोल आहे. हां, आणलेला आहे, बरोबर.
त्याचबरोबर इथं जर पाहिलं या टँकच्या म्हणजे खड्डा इथं बाजूलाच एक आपण इथं मशीन दिसते, हे काय मशीन आपल्याला पाहायला मिळते?
ओके, हां. तर कसं आहे, आपल्या जे fish आहेत त्यांना ऑक्सिजनची गरज असते.
बरोबर,
मग तो ऑक्सिजन आपल्याला
पाण्यामध्ये क्रिएट झाला पाहिजे.
क्रिएट झाला पाहिजे, म्हणजे पाण्यामध्ये तयार झाला पाहिजे. म्हणजे कसं असतं, जे वॉटर असतं त्यामध्ये आता मासे काय वर येऊन श्वास घेऊ शकत नाही, पाण्यातूनच घेणार.
नाही, बरोबर. आणि आपण जर टँकचा विचार केला तर भरपूर मासे त्यामध्ये सोडत असतो, तर प्रत्येक माशाला ते शक्य नाही
हा, बरोबर, शक्य नाही. मग त्यासाठी काय केलंय आपण, हे ब्लोअर आहेत. म्हणजे ब्लोअर म्हणजे काय की हवेतला जो ऑक्सिजन आहे तो टँकमध्ये सप्लाय केला जातो इथून.
इथून,
मग हे दोन आहेत ना, त्यातले एक म्हणजे एक एक चालवतो आपण, म्हणजे एक एक चालवतो 12 तास आणि नंतर एक 12 तास चालवतो.
म्हणजे कंटिन्यू काम चालू.
म्हणजे कंटिन्यू काम चालूच आपल्याला ठेवायला लागतं, का तर माशांना ऑक्सिजनची गरज असते आणि ह्यासाठी हे कंटिन्यू आपण चालू ठेवतो. म्हणजे माशांना कसं होतं की साधारणतः आपण 80,000 लिटरमध्ये मासे ठेवतोय, मग तिथं साधारणतः गोष्ट आहे आपण एवढा मासा तिथं करतोय म्हटल्यावर त्यांना ऑक्सिजनची कमतरता 100% होणार.
बरोबर.
त्यासाठी आपण त्यांना ब्लोअरमधून ऑक्सिजन सप्लाय करायचं काम करतो.
बरं, एक असा प्रश्न आहे की आपण समजा हे ब्लोअरचा वापर करतोय ऑक्सिजनसाठी, गरज आहे माशांना, बरोबर आहे.
हां,
समजा बाय चान्स लाईट गेलेली आहे तर एक दिवस वगैरे किती दिवस म्हणजे राहू शकतात मासे, समजा ब्लोअर आपलं नाही एक दिवस?
साधारणतः कसं असतं, आपण त्याचं आहे ना म्हणजे ऑक्सिजन लेवल डिओमीटर आहे आपल्याकडं, त्या त्या ऑक्सिजन लेवल चेक करायची.
अच्छा, चेक करू शकतो.
साधारणतः एका टँकचा ऑक्सिजन जास्तीत जास्त 2 तास राहू शकतो विदाउट ब्लोअरचा. आणि जरी लाईट गेली आपली तरी आपल्याकडे जनरेटरची सोय केलेली आहे, जनरेटर आपण चालू करू शकतो जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत.
त्यामुळे विचार केला तर 2च तास फक्त राहू शकते.
हा, राहू शकतो, बरोबर.
त्यामुळे आपल्याला जनरेटरची आवश्यकता असणं गरजेचं आहे.
भासणार
जर लाईट नसेल तर इतर सोय काहीतरी पाहिजेच
पाहिजे. लाईट is most important आपल्यासाठी, इलेक्ट्रिसिटी पाहिजे,
पाहिजेच, कारण त्याशिवाय मासा आपला नाहीतर मर होण्याचे चान्सेस जास्त आहे.
चान्सेस जास्त आहेत. हो, बरोबर.
ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. त्याचबरोबर इथं जर पाहिलं आपण तर ही काय आपल्याला सिस्टम पाहायला मिळते,
हे ऍक्च्युली आपलं ओव्हरफ्लो काढलेला आहे इथे. जर एखादा टँक ओव्हरफ्लो झाला तर तो मासे बाहेर येण्याच्या ऐवजी इथूनच पाणी पहिल्यांदा बाहेर येणार, म्हणजे समजा शक्यता नाही असं, त्यासाठी हा आपण ओव्हरफ्लो काढलेला आहे इथे.
त्यामुळे मासे बाहेर जाण्याची काय सुद्धा शक्यता नाही. त्यामुळे ही गरजेचंच आहे करणं.
हे गरजेचंच आहे तुम्हाला. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या टँकमध्ये पाणी चालू करता आणि बाय चान्स तो तसाच चालू राहिला आणि ओव्हरफ्लो झाला तर मग पाऊस येऊ शकतो, कशानेही पाणी ओव्हरफ्लो होऊ शकतं.
राहिला लक्ष, हा, किंवा पाऊस येऊ शकतो जास्त, पाणी
तर त्यामध्ये इम्पॅक्ट नको व्हायला म्हणून ओव्हरफ्लोचा आपण इथं काढलेला आहे.
इथं केलेलं आहे, लेवलला आल्यानंतर पाणी इथूनच बाहेर पडणार.
इथूनच बाहेर पडणार, बरोबर
तर आपण माशामध्ये जर विचार केला तर जिरा साईजचा काहीतरी मासा सुरुवातीला आणला जातो, बरोबर का?
बरोबर.
तर कधी आपण ह्यामध्ये सोडलेला आहे मासा, किती रुपयाला एक मासा म्हणजे मिळू शकतो किंवा
ओके, हां. तर पहिली स्टेज असते ना आपली, तर सीड आणण्यापासूनच होते.
हा, स्टार्टिंग, हा
स्टार्ट म्हणला तरी चालू शकते. मग स्टार्टिंग कशी करावी लागते? पहिल्यांदा आपण आणतो मासा, तर कसं आपण कंट्रोल एन्व्हायरमेंट आहे आपलं, पूर्णपणे कंट्रोल एन्व्हायरमेंट आहे. तर आपण पहिल्यांदा मासा आणतो ना, तर तो पूर्ण मोठ्या टँकमध्ये टाकत नाही डायरेक्ट.
डायरेक्ट, हा
तो आपण 10,000 किंवा 20,000 लिटरच्या टँकमध्ये टाकतो. म्हणजे आपल्याला किती मॉर्टॅलिटी झाले, किती राहिले शिल्लक, त्याच्यावरून एक अंदाज येतो, कॅल्क्युलेशन.
कॅल्क्युलेशन करू शकतो. हा,
जेव्हा मासा 50 ग्रॅमचा होतो ना, त्याच्या पुढे त्याची जास्त मॉर्टॅलिटी होत नाही. मग 50, हा, तोपर्यंत जोपर्यंत छोटा असतो ना तोपर्यंत त्याची मॉर्टॅलिटी होते, त्यानंतर त्याची मॉर्टॅलिटी होत नाही.
तोपर्यंतच काय होईल ते,
मग आपल्याला कसं असतं ते समजण्यासाठी किंवा आपल्याला किती खाद्य टाकायचं आहे माशांना, खाद्याची बचत होते, त्यामुळे ही आपल्याकडे एक्झॅक्ट कळतं की आपल्याला किती क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मासा अवेलेबल आहे. तर त्यासाठी काय करतो आपण, छोट्या टँकमध्ये पहिल्यांदा मासा आणून सप्लाय करतो.
म्हणजे आपण याला प्री टँक सुद्धा म्हणू शकतो. एक स्टार्टिंगला आपण या टँक मध्ये आणून सोडत असतो.
हा, ह्या टँकमध्ये आणून सोडतो.
तर आता खाद्य विचार केला आपण ह्या माशाला, तर खाद्य आपण कशा पद्धतीचं देऊ शकतो किंवा
खाद्य ना, खाद्य आपल्याला तिथं बाहेरून मिळतं, रेडीमेड खाद्य मिळतं, ते आपण वाढू शकतं.
तयारच रेडीमेड खाद्य, त्यामुळे माशाचं वेट देखील वाढू शकतो.
म्हणजे ते प्रोटीन रिच खाद्य असतं.
कशा प्रकारचं खाद्य म्हणजे आपल्याला पाहायचं म्हणलं तर
हा, ते मध्ये असं ह्या प्रकारचं खाद्य येतं,
अशा प्रकारे,
अशा प्रकारचे छोटे छोटे ग्रॅन्युल्स येतात. आणि
म्हणजे हे छोट्या माशाला का मोठ्या माशाला हेच आता जे स्टेज आहे,
नाही नाही, हे छोट्या माशासाठी, मोठ्या माशासाठी वेगळं आहे. जे आत्ताची स्टेज आहे आपली, त्या
आता पाहायचं म्हणलं तर मासा म्हणजे काय स्टेजचा आपल्याला पाहायला मिळतो.
आता आपल्याला साधारणतः एक 20 ग्रॅमचा किंवा 10-15 ग्रॅम पर्यंत मासा मिळतोय. तर तो असा येतोय.
तर यामध्ये आपल्याला दोन व्हरायटी पाहायला मिळतात, वेगवेगळे दिसतात. तर कोणकोणती व्हरायटी यामध्ये जर
यामध्ये red tilapia आणि black tilapia दोन व्हरायटी आहेत.
black tilapia दोन व्हरायटी आहेत,
आणि साधारणतः आहे ना, यामध्ये कसं राहतं, हा गिफ्ट tilapia आहे, म्हणजे की हा फक्त अंडी देणार नाही, हा आपल्याला कायमस्वरूपी मोठाच होत राहणार, छोटा म्हणजे हे होणार नाही त्याच्यामध्ये की काय म्हणते त्याला, की प्रजनन होणार नाही याचं.
पुढे प्रजनन होऊ शकत. अच्छा,
साधारणतः हा मोठाच होत राहणार, जेवढ्या जितक्या दिवस तुम्ही ठेवणार तितक्या साईज वाढत राहणार.
तेवढी साईज वाढणार. सर्वसाधारण काय साईजचा आपल्याला मासा म्हणजे मिळू शकतो, ह्याचे वेट किती? म्हणजे 8 ते 9 महिन्यामध्ये आपण मासा घालवतच असतो बाहेर, मग 8 ते 9 महिन्यामध्ये सर्वसाधारण वेट किती पाहायला मिळतं?
हो बरोबर. नवव्या महिन्यात साधारणतः ना आपल्याला 700 ग्रॅम पर्यंत मासा मिळू शकतो यामध्ये.
700 ग्रॅम.
700 ग्रॅम बरोबर. त्यामध्ये आपण कसं करतो, म्हणजे पूर्ण मासे 700 ग्रॅमचे होत नाहीत, इन अँड ॲव्हरेज पकडलं तुम्ही सर 600 ग्रॅमचा मासा आपल्याला एक 8 महिन्यामध्ये मिळून जातो.
काय 700 750 ग्रॅम सुद्धा होऊ शकतं, काय 600 ग्रॅम
हा हा, पण पूर्ण मासा आपल्याला 500 ग्रॅम प्लसच मिळणार 9 महिन्यामध्ये.
प्लसच मिळणार 9 महिन्यामध्ये. तर एक जे आपण सीडचा विचार केला तर म्हणजे काय प्राइसला आपल्याला सीड हे मिळू शकतं, म्हणजे माशाचं बीज
ओके, हे साईज आता ऍक्च्युली हे वेंडरवर डिपेंड असतं, म्हणजे जो कोण विकणार आहे आपल्याला मासा ते
पुढच्या, बरोबर. तरी आपल्या अंदाजे बाबांनो एवढ्या कितीला रकमेला मिळू शकते
1.5 ते 2 रुपयाला आपल्याला मिळून जातं हे एक सीड.
एक? त्यामध्ये मॉर्टॅलिटी वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत.
हा तेच
पुढे आणि जर ॲव्हरेजचा म्हणजे आपण विकण्याचा जर विचार केला, सेल करायचा, तर एक सेल आउट कितीला होऊ शकतो म्हणून किलोचा रेट वगैरे किंवा तुम्ही माशाच्या नगावरती वगैरे कसं म्हणजे सेल करू शकता?
ओके, मग ह्यामध्ये कसं आहे, आता आपण ह्यामध्ये 10,000 स्टॉक केलेला आहे, 10,000 माशाचे स्टॉकिंग आहे.
अच्छा,
साधारणतः आपल्याला आहे ना एक 25% मॉर्टॅलिटी होतेच याच्यामध्ये.
याच्यात
ते म्हणजे आपण ते धरूनच चालायचं की 25% मॉर्टॅलिटी होते. ते आपल्याला समजणार कधी, जेव्हा हा 50 ग्रॅमचा मासा होणार, त्यानंतर आम्ही ह्याचं सेग्रिगेशन करणार, ते मोठ्या टँकमध्ये टाकणार, तेव्हा आम्हाला समजणार की हा आपल्याकडे एवढा मासा शिल्लक आहे.
शिफ्ट करणार पुढं.
मग साधारणतः आपल्याकडे समजा एक साधारणतः 7,000 शिल्लक राहिला तर साधारणतः आपण 500 ग्रॅमच्या हिशोबाने जरी पकडला तर साधारणतः एक 2 ते 3 टन मासा आपल्याला एका टँकमधून भेटू शकतो.
80,000 लिटरच्या एका टँक
80,000 लिटरमधून साधारणतः तुम्ही 3 टन पकडू शकतो.
तर काय किलोला प्राइस म्हणजे मिळू शकते बाबा, red tilapia घेतला किंवा black tilapia
आत्ता साधारणतः आमच्या इथल्या मार्केटला 250 रुपये किलोने red tilapia जातोय आणि black tilapia आहे ना तो 200 रुपये पर केजीने जातोय.
पर केजी? 50 रुपयाचा डिफरन्स पाहायला मिळतो दोन्ही.
हां,
आणि ह्याचा जर आपण म्हणजे मार्केटचा विचार केला, ओव्हरऑल मार्केटमध्ये जर पाहिलं तर म्हणजे आपण स्वतः विकणं योग्य आहे की आपण व्यापाऱ्याला वगैरे देणं?
स्वतः विकणं जरा योग्य पडेल किंवा कसा आपण स्वतः काहीतरी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे त्यासाठी.
बरोबर
व्यापाऱ्याला विकला तर कसं होणार, व्यापारी स्वतःचे मार्जिन पण घेणार त्यामध्ये, मग आपल्याला थोडं कमी मार्जिन भेटू शकतं यामध्ये.
बरोबर.
मग त्यासाठी तुम्हाला जास्त उत्पादन केलं पाहिजे जर तुम्हाला व्यापाऱ्याला विकायचं आहे तर. असं आहे, त्यामध्ये 2 फॅक्टर आहेत.
आणि तुम्ही जे 5 टँकचं नियोजन लावलेलं आहे, तर इथं जर पाहिलं तुम्ही म्हणजे रिटेल वरतीच हे मासे देतात, बरोबर का?
बरोबर.
आणि सुरुवातीला मी आल्यानंतर ज्यावेळी तुमचं म्हणजे बॅनर वगैरे पोस्टर वाचलं तिथं लिहिलंय की जिवंत मासा मिळेल, बरोबर का?
ओके, हां
तर जिवंत मासा तुम्ही देतात, तर 5 टँकचं कसं नियोजन लावता, म्हणजे एकाडे एक वगैरे किंवा 2 टँक, म्हणजे कंटिन्यू मासा चालू राहिला पाहिजे असं काय तुमची म्हणजे काय क्रायटेरिया आहे?
हां, ओके, हां. हां, असं आहे ॲक्च्युली. आम्ही काय करतो यामध्ये की 2 महिन्यानंतर आम्ही पूर्ण म्हणजे की 12 महिने कम्प्लिटली चालू राहिला पाहिजे मासा, त्या हिशोबाने आम्ही स्टॉकिंग वगैरे करत असतो. म्हणजे एक पुढे गेले ना सीड की नंतर आम्ही दुसरं सीड लगेच आणून ठेवतो.
कंटिन्युटी चालूच राहते.
कंटिन्युटी म्हणजे 12 महिने मासा मिळणार 100%. असा कधी होणार नाही की मासा शिल्लक नाही आहे किंवा असं नाही. आम्ही कंटिन्युअसली स्टॉकिंग करत राहतो आणि कंटिन्युअसली माल सप्लाय करतो.
तर आता आपण काय जाणून घेऊया की टँक वाईज बाबा प्रत्येक टँक मध्ये कोणता मासा आपल्याला पाहायला मिळतो?
ओके, ह्यामध्ये ना आपण red tilapia स्टॉकिंग केलेला आहे पूर्णपणे.
पूर्ण red tilapia आहे.
red tilapia आहे यामध्ये.
तर यामध्ये किती आपण सोडलेले आहेत?
यामध्ये आता 6,000 सीड आहे.
6,000. तर आणि पुढच्या टँक मध्ये आपल्याला ह्या टँक मध्ये कोणता मासा पाहायला मिळतो?
त्यामध्ये आपल्याला फंगासियस भेटेल यामध्ये. त्याची पूर्णपणे वाढ झालेली आहे आता. हा 1 वर्षाचा मासा आहे.
ह्याचे
त्यामध्ये साधारणतः 1 किलो प्लस मासा आहे पूर्ण यामध्ये.
हा, तर याचा आपल्याला म्हणजे पर केजीचा काय रेट पाहायला मिळतो?
हा पर केजीचा 250 रुपये तुम्हाला रेट पाहायला मिळेल.
रेट पाहायला मिळतो. आणि आता आपण आलो 3 नंबरच्या टँक जवळ. या टँक मध्ये आपल्याला कोणता मासा पाहायला मिळतो?
ह्यामध्ये तुम्हाला black tilapia भेटेल. साधारणतः आता ह्याला 2 महिने झालेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला म्हणजे की आत्ता 2 महिने आणून जस्ट म्हणजे पहिल्यांदा आणून 10,000 लिटरमध्ये टाकलेला होता. त्यानंतर सॅग्रिगेशन करून आम्ही यामध्ये सोडलेला आहे.
यामध्ये सोडलेला. आणि लास्टच्या टँक मध्ये आपल्याला कोणता पाहायला मिळतो का तो आता फ्री ठेवलेला आहे?
तो आत्ता फ्री ठेवलेला आहे, त्यामध्ये आत्ता सध्याला नाही, पण आता जो फर्स्ट तयार होणार आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकणार.
तयार होणार आहे, हा तो त्यामध्ये सोडणार आहे. म्हणजे कंटिन्यू चालू आहे, एक मोकळा झाला की त्याच्यात चालू.
कंटिन्यू चालू आहे. हां,
आपल्याला ह्या व्यवसायाचं समजा सातत्य टिकवायचं असेल तर आपल्याला कधी ना कधी कोणती गोष्ट बाद ही होणारच आहे, म्हणजे एक्सपायरी आहेच त्याला प्रत्येक गोष्टीला. तर याचा जर विचार केला आपण ह्या पेपरचा, टँकचा पूर्णतः ह्याची एक्सपायरी कधी आहे बाबा आपण चालू केलं तर कधी कागद बाद होऊ शकतो किंवा आपल्याला कधी बदलायला पाहिजे स्ट्रक्चर वगैरे?
ओके. ह्यामध्ये कसं आहे, हा कागद आहे ना, तर याची 5 वर्ष व्हॅलिडिटी आहे. 5 वर्षानंतर हा खराब होतो. आणि बाकीचा जो ग्राउंड सेटअप दिसतो ना तुम्हाला, तो आहे तसाच राहतोय.
अच्छा, तो आहे तसाच राहतो
फक्त थोडाफार मेंटेनन्स करावा लागेल. सिमेंट वगैरे कुठून काय झालं असेल तर तो फक्त चेंज करावा लागेल. बाकी तुम्हाला कागदाची व्हॅलिडिटी तुम्हाला 5 वर्ष मिळू शकते.
5 वर्ष. म्हणजे एकदा सेटअप लावला की 5 वर्ष बघायचं काय काम नाही अजिबात.
टेन्शन नाही,
बाकी काय पाईपलाईन वगैरे बाकी ते व्यवस्थित राहतच असतं.
ते कायम राहते.
त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे आपण जे ओव्हरऑल मासे इथं पाहिले तर सर्वात जास्त मागणी असलेला यातला मासा कोणता पाहायला मिळतो आपल्या भागामध्ये किंवा बाहेरचं, म्हणजे तुमच्या मते?
साधारणतः आमच्या भागामध्ये तर आत्ता तिलापियाला जास्त मागणी आहे.
मग ते ब्लॅक असो किंवा रेड असो, दोन्हीलाही मागणी.
रेड असो, दोन्हीलाही मागणी आहे. आणि आता जास्त करून रिटेल ग्राहक red tilapia मागते.
अच्छा,
red tilapia जास्त टेस्टी आहे म्हणून, आणि तो जरा दिसायला पण असा छान वाटतोय, तर अट्रॅक्टिव्ह वाटतोय, तर लोक म्हणतात red tilapia जरा जास्त मागणी आहे,
अट्रॅक्टिव्ह आहे. आणि टेस्टचा विचार केला तरी पण ती टेस्ट सुद्धा चांगली असेल
चांगली आहे. तिलापियाला जास्त मागणी आहे आपल्या इथे
याच्यापेक्षा, दुसऱ्या इतर माशापेक्षा.
इतर माशापेक्षा.
तर हा जो आपण ओव्हरऑल सेटअप पाहिला तर मत्स्य व्यवसाय जर कोणाला करायचा असेल तर बाबा हा परवडणार आहे का व्यवसाय?
परवडणारा आहे. करताना फक्त काळजीपूर्वक, म्हणजे की कोणताही बिझनेस करताना आपण पहिल्यांदा त्याची माहिती पूर्ण घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं चालू केल्यानंतर हा पूर्णपणे प्रॉफिटेबल बिझनेस आहे.
बरोबर आहे,
यामध्ये कोणताही लॉस होत नाही, फक्त कन्सिस्टन्सी पाहिजे. कोणताही बिझनेस केला तरी त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी हवीच.
बरोबर आहे. त्याशिवाय
आणि त्यामध्ये कसं आहे की हा तुम्हाला 100% प्रॉफिट कमवून देतो. आपण स्वतः विकला किंवा व्यापाऱ्याला जरी विकला तरी हा पूर्णपणे प्रॉफिटेबल बिझनेस आहे.
हा म्हणजे असं नाही की बऱ्याच बऱ्याच जणांनी हा प्रोजेक्ट केलेला आहे मत्स्यपालन, परंतु म्हणजे सातत्य नसल्यामुळे वगैरे किंवा काय त्यांच्या चुका झाल्या असतील त्यांनी असा सोडून दिलेला आहे मधून प्रोजेक्ट.
ओके,
बरेच अशा गोष्टी आहेत. तर आपण जर पाहिलं तर 5 वर्षापासून तब्बल हा तुम्ही सेटअप सक्सेसफुल करून दाखवलेला आहे, बरोबर का?
बरोबर.
तर ह्यामध्ये कसं आहे, तुम्हाला ना असं कधी होणार नाही की पहिल्यांदा लोकांना फसवलं गेलं यामध्ये की तुम्ही 10 लाख इन्व्हेस्ट करा आणि त्यामध्ये तुम्हाला 20 लाख मिळतील. पण तसं नाही आहे या बिझनेसमध्ये. बिझनेस म्हणजे तुम्हाला कन्सिस्टन्सी पैसा देणार, पण एकदम पैसा कधी देणार नाही.
बरोबर.
तुम्हाला सातत्य ठेवावं लागेल आणि 100% हा तुम्हाला प्रॉफिट मिळवून देणार बिझनेस.
थोडं थोडं. तर आता आपण ही पूर्ण तुमचा सेटअप पाहिलेला आहे, तर टोटल पूर्ण सेटअपला किती खर्च आलेला?
साधारणतः याचा खर्च आम्हाला 30 लाखापर्यंत गेलेला आहे.
टोटल?
टोटल पूर्ण.
त्यामध्ये सर्व काही गोष्टी, जाळे असो, पेपर, पाईपलाईन, आउटलेट, मोटर, ब्लो म्हणजे ऑक्सिजनची मशीन वगैरे सर्व काही गोष्टी.
हा, पूर्ण पूर्ण. सर्व काही करून.
तर आता जर कोणाला उभा करायचा असेल, स्टार्टिंग करायचा आहे हा बिझनेस मत्स्यपालनचा, तर एक टँकची तो उभारणी करू शकतो का?
ओके.
आणि करायचं असेल तर म्हणून किती लिटरचे कॅपॅसिटी ते म्हणजे टँकची असावी सुरुवातीला करायची असेल तर सुरुवात?
सुरुवात जर लहान लहान करायची असेल ना, तर साधारणतः लहान बांधायचं असेल तर साधारणतः 20,000 लिटरपासूनच सुरुवात करावी. आणि हां, आणि कमीत कमी 2 टँक तरी असावेत म्हणजे चालू करताना.
कमीत कमी. चालू करताना.
कारण एक टँक तो करून म्हणजे त्यामध्ये जास्त तेवढं उत्पन्न काढू शकत नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला कन्सिस्टन्सी किंवा तुम्हाला बिझनेसच करायचा आहे तर तुम्हाला मिनिमम 2 टँक पाहिजेतच 20,000 लिटरचे.
2 टँक पाहिजेच 20,000 लिटर. त्यावेळेला आपल्याला म्हणजे फायदा देखील होऊ शकतो आणि आपल्याला म्हणजे काम करण्याला एक पुढे मजा येऊ शकते.
हां, मजा येऊ शकते, बरोबर.
बरोबर. तर एका टँकसाठी तुमच्या अंदाजे 20,000 लिटरचा समजा एक टँक बांधायचा तर किती खर्च येऊ शकतो?
साधारणतः त्यासाठी आपल्याला 35,000 रुपये खर्च येतो.
एका टँकसाठी? म्हणजे टोटल जर बिझनेस हा स्टार्ट करायचा असेल तर 70,000 रुपये आपल्याला लागणार टँकसाठी.
एका टँकसाठी. लागणार.
त्यात तो म्हणजे सीड आहे, अजून भरपूर पुढं, म्हणजे सर्वसाधारण 1 लाख रुपये आपण पकडून चालू, एवढा खर्च येणारच आहे.
टँकसाठी. हां, त्या गोष्टी वेगळ्या. पकडून चालू येणारच आहे. हां, बरोबर.
आणि पुढे तुम्ही उत्पन्नाचं काय जसं तुम्ही करणार आहे त्यावरती अवलंबून.
अवलंबून आहे, बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ट्रेनिंग घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमच्याकडे काय अशी सोय आहे का की तुम्ही ट्रेनिंग वगैरे कुणाला देऊ शकता का?
गरजेचं आहे. हां, आम्ही ॲक्च्युली आता कसं आहे, बाकीच्या ठिकाणी चार्जेस करतात त्यांना की तुम्हाला या ट्रेनिंग देतो, एवढे द्यावे लागतील.
बरोबर आहे, हा, एवढे एवढे द्यावे लागतील.
आम्ही असं काय करत नाही, फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देतो, फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या गोष्टी शिकवतो. त्यानंतर जर कुणाला सेटअप उभा करायचा असेल त्यासाठी पण आम्ही मदत करतो.
अच्छा, म्हणजे विदाऊट चार्जेस असं सिस्टम कुठं पाहायला मिळत नाही.
विदाउट चार्जेस.
विदाऊट चार्जेस तुम्ही पूर्णतः शिकवलं जात आहे.
हां. हां.
तर कुणाला करायचं असेल मत्स्यपालन तर तुम्ही सरांशी संपर्क साधू शकता. तर सरांचा जो नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही देत आहोत, ते तुम्ही कॉल करू शकता. असं तुम्हाला ट्रेनिंग फुकट कोण सुद्धा, आता जर विचार केला कुठं तर फुकट कोण कोणाला काही सुद्धा देत नाही.
काही सुद्धा देत नाही, बरोबर.
शेजारी जरी असेल किंवा कोण जरी असेल, फुकट कोण कोणाला काय देत नाही. तर तुम्ही फुकट देताय हे तुमचे आभार आहेत. आमच्या चॅनलच्या वतीनं पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देतात.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला या इन्फॉर्मेशन जी तुम्हाला दिली आहे मत्स्यपालनच्या सरांनी त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि ही जी तुम्हाला माहितीपूर्वक जर वाटली असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आणि काय जर माहिती यामध्ये राहिली असेल, आम्ही कम्युनिकेशनद्वारे पूर्ण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याद्वारे देखील आणखीन काय राहिले असेल शंका तर सरांचा नंबर आहे, त्याचबरोबर कमेंट बॉक्स आहे, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.